मुलींच्या सुरक्षेसाठी पोलीस सज्ज, अपर पोलीस अधीक्षक बी. धीरज कुमार यांचं आवाहन. कोल्हापूर शहरातील मुली व महिलांच्या सुरक्षेसाठी कोल्हापूर पोलिसांकडून विविध जनजागृती उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी. धीरज कुमार यांनी विद्यार्थिनी व महिलांना महत्त्वाचं आवाहन केलंय. शाळा, महाविद्यालय, बसस्थानक, सार्वजनिक ठिकाणी तसेच प्रवासादरम्यान कोणत्याही प्रकारची छेडछाड, धमकी किंवा संशयास्पद वर्तन झाल्यास त्वरित कोल्हापूर पोलीस इंस्टाग्राम पेजवर डीएम म्हणजे डायरेक्ट मेसेजद्वारे कळवावं, असे त्यांनी आवाहन केलंय. अशा प्रकारची माहिती गोपनीय ठेवली जाईल व कोणालाही सांगण्याची गरज नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. महिलांना सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून प्रत्येक तक्रारीला गांभीर्यानं व तातडीनं प्रतिसाद दिला जाईल, असं अपर पोलीस अधीक्षक बी. धीरज कुमार यांनी सांगितलं. कोणतीही भीती बाळगू नका, तुम्ही सुरक्षित आहात आणि तुमच्या मागे संपूर्ण पोलीस यंत्रणा उभी आहे.
नमस्कार कोल्हापूर. मी डॉक्टर बी. धीरज कुमार, अपर पोलीस अधीक्षक, कोल्हापूर. आमची शहराची सुरक्षाबाबत आम्ही जे मुलींना शाळेत किंवा ऑटोला किंवा बसस्टँड किंवा कुठेतरी कोणतीही ठिकाणीला कोणी छेड काढला किंवा त्रास दिला किंवा लोकल गुंड कोणी आक्षेपार्ह व्हिडिओ टाकला किंवा वर्चस्व दाखवण्याची व्हिडिओ टाकला किंवा रिव्हेंज किंवा ईर्ष्या दाखवणे किंवा धमकणे, धमकावणे अशा प्रकारचे व्हिडिओज कोणी टाकला आणि किंवा तुम्हाला कोणी कॉल करून धमकी दिला, कृपा करे कोल्हापूर पोलीस इंस्टाग्राम पेज आहे, त्यामध्ये डीएम करा. तुम्ही कोणाला काही सांगण्याची गरज नाही आणि आमची सायबर टीम ॲक्टिवेट होऊन लोकल पोलीसला ॲक्टिवेट करून त्यांच्या विरुद्ध आम्ही कारवाई करणार आहे. नमस्कार.